भारतीय जनता युवा मोर्चा आयोजित कणकवली विधानसभा मर्यादित Namo Chashak 2024 बुद्धिबळ स्पर्धेत कणकवली देवगड येथील स्पर्धकांनी बाजी मारली असून या स्पर्धेत अभिषेक सांगळे, गायत्री राठोड, सुश्रुत नालंग हे प्रथम क्रमांकाचे विजेते ठरले. स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष संदीप मेस्त्री, विधानसभा अध्यक्ष मनोज रावराणे, गौरव यादव, भाजपा युवा मोर्चा तालुकाध्यक्ष अमित साटम, शहर अध्यक्ष दयानंद पाटील, नगरसेवक शरद ठुकरुल, VC Khadapkar, Vaibhav Bidiye, Vaibhav Karangutkar तसेच अन्य भाजप पदाधिकारी यांच्या हस्ते पार पडला. यावेळी संदीप मेस्त्री व मनोज रावराणे यांनी स्पर्धकांना मार्गदर्शन केले.
भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय तेजस्वी सूर्या यांच्या संकल्पनेतून संपूर्ण देशामध्ये Namo चषकच्या माध्यमातून अनेक खेळ गेले महिनाभर या देशभरामध्ये भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून राबवले जात आहेत. त्यामध्ये कबड्डी असेल, व्हॉलीबॉल असेल, क्रिकेट असेल, बुद्धिबळ असेल, खो खो असेल, कॅरम असेल, उंच उडी, लांब उडी, अनेक प्रकारचे 18 प्रकारचे खेळ या sindhudurg जिल्ह्यामध्ये खेळवले गेले. आणि कणकवली विधानसभेच्या Namo चषकची सुरुवात आज देवगडमधून बुद्धिबळ स्पर्धेच्या माध्यमातून या ठिकाणी झाली. मी खरं तर दया पाटील असेल, अमित असेल आणि वैभव असेल यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. की अवघ्या 2 ते 3 दिवसामध्ये मनोजजी या स्पर्धेचं नीटनेटकं आयोजन या युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी केलं. त्यांना कॅरम बोर्डच्या पदाधिकाऱ्यांचं देखील चांगलं सहकार्य लाभलं. मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी त्यांना आता 10 वर्ष देशाचा यशस्वी प्रधानमंत्री म्हणून कारभार पूर्ण होत असताना आपण ही स्पर्धा तरुणांसाठी sindhudurg जिल्ह्याच्या आपण घेऊन आलो. त्यामुळे आदरणीय मोदी साहेबांनी ज्या या देशामध्ये ज्या सेवाभावी योजना राबवल्या त्या योजना युवा मोर्चाच्या माध्यमातून घेऊन आम्ही समाजासमोर जात असताना ही स्पर्धा देखील युवा मोर्चाच्या माध्यमातून देशातील म्हणा किंवा sindhudurg जिल्ह्यातील तरुणांना एका व्यासपीठ देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न भारतीय जनता युवा मोर्चाच्या महाराष्ट्र प्रदेशने हा कार्यक्रम हाती घेतला. त्यासाठी मी प्रदेशाध्यक्ष सन्माननीय लोणीकर साहेब असतील, विक्रांतजी पाटील असतील आणि या विभागाचे आमदार सन्माननीय नितेशजी राणे साहेब असतील की ज्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा या विधानसभेमध्ये खेळवली गेली आणि या विधानसभेचा पहिला खेळ हा देवगडमध्ये झाला आणि त्यांचं चांगलं नियोजन आपण केलं. त्यामुळे कणकवली विधानसभा देखील या कोकणामध्ये किंवा sindhudurg जिल्ह्यामध्ये Namo चषकमध्ये कुठे मागे राहणार नाही असा ठाम विश्वास मी आजच्या निमित्ताने व्यक्त करतो. आपण मला या ठिकाणी बोलवलं, आमचा मान सन्मान केला, तो तुझा सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो, वैभव सुद्धा आभार मानतो. उपस्थित सर्व पत्रकारांचे या कार्यक्रमाच्या निमित्ताने आभार मानून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
खरोखरच सर्वांना कल्पना आहे की जानेवारीच्या मला वाटतं पहिल्या आठवड्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये Namo चषकचं उद्घाटन आदरणीय फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये पार पडलं आणि त्याच्यानंतर सर्व आपल्या तालुक्यांमध्ये, सर्व मंडळांमध्ये इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने आपण इथे सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही स्पर्धा पार पडतोय, ते प्रत्येक मंडळामध्ये, प्रत्येक विधानसभेमध्ये हा कार्यक्रम यशस्वीरित्या सुरुवात झाली आहे आणि त्याची सुरुवात आमच्या विधानसभेची सुरुवात आपल्या माध्यमातून झाली, ही सुद्धा त्याच्यासाठी सुद्धा मी मनापासून आपले धन्यवाद व्यक्त करतो. आणि मला कल्पना आहे आजची स्पर्धा तुम्ही सर्व स्पर्धक इथे जमलात, मला वाटतं दिवसभर मला फोटो आमच्या त्या पक्षाच्या ग्रुपवरती विधानसभेचे आले, सकाळी मला वाटतं लवकर आपण या स्पर्धेला सुरुवात केली आहे आणि आता दिवसभर तुम्ही त्या जसं ऋत्विकने सांगितलं की तुम्हाला त्या दिवसभर संख्याच दिसतील आणि त्या पद्धतीने आपण त्या दिवसभर त्या बुद्धिबळाच्या खेळामध्ये रमलेला. तर सर्वप्रथम मी सर्व सहभागी खेळाडूंचे मनापासून आभार व्यक्त करतो. माझ्या कणकवली, देवगड आणि मला वाटतं वैभववाडीमधून सुद्धा विद्यार्थी आले आहेत, सहभागी खेळाडू आले, त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मित्रांनो, ही स्पर्धा घेण्यामागे एकच उद्दिष्ट आहे आणि महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने आदरणीय बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली खूप सुंदररित्या नियोजन पूर्ण महाराष्ट्रामध्ये करण्यात आलं आहे. आणि त्याला तुम्हाला सर्वांना कल्पना पदाधिकाऱ्यांना असेल की प्रत्येक विधानसभेमध्ये किमान 50,000 नोंदणी करण्याचं उद्दिष्ट आपल्याला देण्यात आलेलं आहे. आणि मला वाटतं संदीपच्या नेतृत्वाखाली, तुमच्या सर्व युवांच्या टीमच्या नेतृत्वाखाली आपण तो टप्पा 8,000च्या आसपास आता पूर्ण करतोय. आणि येत्या काळात आपल्याला आपल्या आमदार साहेबांचं नाव, कारण आपण आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली या तिन्ही तालुक्यामध्ये एवढं सुंदररित्या काम चालू आहे, कुठली कशाचीही गरज लागली तर रस्ते, वीज, पाणी, विकास कामांच्या बाबतीत तर बोलायला नको, प्रत्येक व्यक्तीच्या अडीअडचणीमध्ये सर्व क्षेत्रामध्ये आज आमदार साहेब आपल्या पाठीशी ठाम उभे राहत आहेत. तर आपण पदाधिकारी म्हणून, कार्यकर्ते म्हणून तुमची आपली प्रामुख्याने एक जबाबदारी असणार आहे, कारण ह्या सर्व स्पर्धेचं मूल्यमापन हे वरती केलं जात आहे, प्रदेशमध्ये केलं जात आहे आणि ह्यात कुठेही खोटं सांगून आपण चालणार नाही की आपण एवढं नोंदणी केल्या, तेवढी नोंदणी केल्या. आपली नोंदणी ऑनलाईन असल्यामुळे डे टू डे आकडा अपडेट्स आपल्याला ते प्रदेश करून येतात की आज तुमची ही एवढी नोंदणी झाली आहे, उद्याच्या दिवसात एवढी नोंदणी झाली पाहिजे, असं उद्दिष्ट आपल्याला दिलं जात आहे. त्याच्यामुळे माझी सर्व कार्यकर्त्यांना, सर्व पदाधिकाऱ्यांना एक नम्रपूर्वक विनंती आहे, कारण आमदार साहेबांचं जे नाव प्रदेशमध्ये आपल्याला उंचवायचं असेल, कारण ते तुम्हाला सर्वांना आपल्याला कल्पना आहे की आपले आमदार फक्त आपल्या विधानसभेपुरते मर्यादित नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर कर्नाटक असेल अशा ठिकाणी सुद्धा जाऊन त्यांना त्या पक्षाचं काम करावं लागतंय. तर आपली जबाबदारी वाढलेली आहे. आपण जास्तीत जास्त स्पर्धा कशा घेते, स्पर्धा कमी झाल्या तरी चालतील, पण सहभाग आपण जास्त सामावून घेतला पाहिजे. सहभागी संघ किंवा सहभागी खेळाडू जास्तीत जास्त सहभागी करून घेतले पाहिजे, त्याची नोंदणी आपण केली पाहिजे अशी ह्या निमित्ताने विनंती करतो. आणि मुद्दा या ठिकाणी सांगतो, तुम्हाला सर्वांना माहित आहे, पूर्वीचं सरकार होतं ते एशियाई स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल मिळालं तर 10,000 द्यायचे, बरोबर ना? 10 सिल्वरला 7.5 लाख, 10 लाख द्यायचे, सिल्वरला 7.5 लाख द्यायचे आणि ब्रॉन्झला मला वाटतं 5 लाख द्यायचे. आपलं हे सरकार आल्यानंतर, बीजेपी सरकार आल्यानंतर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आता त्या देशीय स्पर्धेंना गोल्ड मेडलिस्टला 1 कोटी दिले जात आहेत. म्हणजे किती पटीने आपल्या महाराष्ट्राच्या सर्व सरकारने खेळाडूंजवळ किती प्रोत्साहन देण्यासाठी केलंय, म्हणजे किती उपाययोजना केल्या आहेत. 1 कोटी, सिल्वरला 75 लाख आणि मला वाटतं ब्रॉन्झला 50 लाख, एवढी भरघोस आणि त्याच पलीकडे नोकऱ्यांमध्ये सुद्धा त्या पद्धतीने वाढ केलेली आहे. आणि तुम्हाला सर्वांनाच कल्पना असेल, आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली खेलो इंडियासाठी जी आपल्याकडे अभियान चालू आहे आणि खेलो इंडियाच्या माध्यमातून जे पूर्वीचं केंद्र सरकारचं बजेट होतं त्याच्या डायरेक्ट 100 पट बजेट, म्हणजे 1 2% केलं तर 100 पट बजेट आपल्या देशाचं फक्त खेळावरती आदरणीय मोदी साहेबांनी केलंय. कारण तुम्हाला कल्पना असेल, पूर्वी आपले संघ ऑलिम्पिकमध्ये जायचे, बरेचसे खेळाडू जायचे, पण कुठेतरी एका दुसरं ब्रॉन्झ पदक किंवा अगदी सिल्वर पदक घेऊन त्या ठिकाणी आपला एखादा कोणतरी खेळाडू यायचा. पण मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळी आता हे पूर्ण आपलं सरकार भारत देशात काम करते, तर खेळाच्या क्षेत्रात एवढी मोठी भरारी आणि एवढी मोठी डेव्हलपमेंट झाली आहे की आपल्याला बघत असाल ऑलिम्पिकच्या स्पर्धेमध्ये, एशियाई स्पर्धेमध्ये मॅक्झिमम जास्तीत जास्त मेडल्स हे आपल्या भारताजवळ येत आहेत. आणि मोदी साहेबांचं स्वप्न आहे ऑलिम्पिकची जी स्पर्धा आहे ती 2036 मध्ये, म्हणजे आज 24 चालू आहे आणि मोदी सरकार, आपलं सरकार, बीजेपी सरकार 2036चा विचार करत आहे. 2036 मध्ये ऑलिम्पिक स्पर्धा भारत देशात घ्यायची आहे, हे त्यांचं स्वप्न आहे. आणि ते आपल्या माध्यमातून आपण सर्व इथे ह्या बुद्धिबळाच्या माध्यमातून एकत्र झाला तर सर्व स्पर्धकांच्या माध्यमातून नक्कीच पूर्ण होईल. आणि मी ह्या निमित्ताने सर्व माझ्या युवाच्या टीमला ज्यांनी ज्यांनी ह्या स्पर्धेसाठी मेहनत घेतली आहे, तांबेश्वर मॅडम सुद्धा माझ्या मागे फक्त नाव चुकून राहिलं चुकून, त्यांचं सुद्धा बऱ्यापैकी इथे ऍक्टिव्हिटीज चालू असतात. म्हणजे पक्षाच्या कामाच्या व्यतिरिक्त सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सुद्धा त्यांचा सहभाग असतो. तर या निमित्ताने मी एकच अपेक्षा व्यक्त करतो, सर्व आयोजकांनी मनापासून धन्यवाद व्यक्त करत असताना आपण सुद्धा आपल्यामधून, आपल्या विद्यार्थ्यांमधून, आपल्या खेळाडूंमधून, आपल्या या विधानसभेमधून एक आंतरराष्ट्रीय दर्जाचा खेळाडू या ठिकाणी निर्माण व्हावा आणि त्याला सर्वतोपरी सहकार्य आदरणीय आमचं नेतृत्व नितीनजी राणे साहेब यांच्या माध्यमातून प्रत्येक वेळी केलं जातं, त्याच पद्धतीने केलं जाईल. या ठिकाणी ग्वाही देतो की पुन्हा एकदा आमच्या या कणकवली मतदारसंघामध्ये आमदार नितीनजी राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण ही स्पर्धा या ठिकाणी यशस्वीरित्या पार पाडला, त्यासाठी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. आणि ज्यांचे ज्यांचे नंबर आता येणार आहेत, कारण स्पर्धेमध्ये सगळे सहभागी होतात, ज्यांचे ज्यांचे नंबर येणार आहेत त्यांनाही शुभेच्छा देतो आणि जे काही मार्क्समुळे पाठी राहतील त्यांना सुद्धा पुढील त्यांच्या स्पर्धेत त्यांच्या सगळ्या आयुष्यासाठी मी मनापासून त्यांनाही शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.